म्हणजे असं होईल का
हो.
किती दिवस?
तरी आता हे सेट व्हायला याला अजून 8-15 दिवस.
हे सेट झाल्यानंतर 15 दिवसानंतर.
सेट झाल्यानंतर हे आपण साफसफाई, हो, साफसफाई करणार.
ओके.
हे साफ करून बाजू काढून घेणार.
हां हां.
त्याच्यानंतर आपलं कार्पेट येणार.
ओके.
कार्पेट आल्यानंतर आपण ते कार्पेटवरती बारीक हे टाकणार आहे ना, आर्टिफिशियल, ती परत झाडून घेणार.
हां.
त्याच्यावर मग शेवटचा स्टेप आपला सिल्क बारीक हवा.
हां, बारीक हो.
हो, त्याच्यावर मग काय.
अच्छा, आणि याला काही संरक्षण भिंत वगैरे असं काही आहे?
नाही, मग आमचं काम फक्त इकडचं आणि तिकडचं. हे पूल जे बांधलेले ना, हे ते याचा कॉन्ट्रॅक्टर वेगळा आहे, भुताडा म्हणून आहे.
हां हां.
हे का त्याचं वेगळं आहे. आमचं फक्त याला भर होते गाडी.
हां.
हा वर साईड ते आणि हे आणि हे वाली.
अच्छा, ही इथपर्यंत आपण तिकडे इथपर्यंत एवढं सोडून
हां.
ठीक आहे, चालू का तुम्ही? धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी संतोष यादवराव सुरडकर, निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष. आपण बघू शकता की गेल्या 26 नोव्हेंबर या दिवशी आपण सदर या पुलाचं लाईव्ह केलं होतं की हे काम थांबलेलं आहे आणि निश्चितच जे अधिकारी वर्ग आहे त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन या रस्त्याचं काम आता चालू झालं आहे, या पुलाचं काम चालू झालं आहे. आपण बघू शकता हा जुना पूल आहे, हा त्या साईडचा जो पूल आहे हा जुना आहे आणि आता हा नवीन आहे. तर ह्या नवीन पुलाच्या संदर्भातच आपण गेल्या 26 नोव्हेंबर 2025 रोजी लाईव्ह केलेलं होतं आणि ते काम आता चालू झालेलं आहे. तर निश्चितच संबंधित जे अधिकारी असतील मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि ज्याप्रमाणे आपण त्यांना निवेदन केलं होतं, निवेदन हे केलं होतं की सदर हा पूल किती लवकर नागरिकांना लोकार्पण सोहळा करता येईल, तर ह्या गोष्टीची त्यांनी दखल घेऊन सदर पूल काम आता जलद गतीने चालू केलेलं आहे आणि येत्या काही दिवसात नक्कीच ते लोकार्पण सोहळा होईल त्याचा. तर या संदर्भात आमचे शहर अध्यक्ष आहे FarukhShaikh.
नमस्कार सर्वांना, वंदे मातरम. मागील काही दिवसापूर्वी आम्ही या पुलावरती लाईव्ह केलं होतं का हे काम बंद असल्यामुळं का हे काम चालू कधी होणार, तर निश्चितच जे पण काही अधिकारी असतील त्यांनी मनावर घेऊन हे काम लवकरात लवकर चालू करून दिलेले आहे आणि नागरिकांना या कामाचा लाभ लवकरात लवकर मिळेल त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तर अशा पद्धतीने हे काम लवकर चालू झालेलं आहे. काम चालू आहे, आपण बघू शकतो तिकडे रस्त्याचं काम चालू आहे. याच्यावर अजून एक दोन कोट येणार आहे. तर हे काम झाल्यानंतर 8 दिवसांनी एक कोट येईल आणि नंतर तो रस्ता खुला होईल. धन्यवाद. एकच लक्ष, जनतेचे प्रश्न.